नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात आणि मोटिवेशनल टॉक असतात. तर <clears throat> सगळ्यांनी मला मी एक आत्ता डोसा, नाचणीचा डोसा कसा करायचा, म्हणजे मी कसा करते, तुम्ही कसा करता मला माहीत नाही, पण मी कसा करते हे मी एक टाकलं होतं. कारण की तुम्हाला माहिती आहे मी फारसं स्वयंपाक पाणी काही फारसं घरी करत नाही, मेस लावली <laughs> तर पूर्वी कसं माझ्याकडे मावशी होत्या करायला, आणि मग त्याच्यानंतर त्या जेव्हा 24-25 वर्ष होत्या आणि त्यानंतर जेव्हा त्यांची मुलं मोठी झाली त्यांच्याकडे त्या निघून गेल्या, मुलं शिकली सगळी व्यवस्थित, आणि मग त्याच्यानंतर त्यांनी गावच सोडलं. आणि मग त्यामुळे मग दुसऱ्या मावशींना एवढं काही ते जमलं नाही, कारण की आणि तोपर्यंत माझीही गरज कमी झाली होती. घरामध्ये <clears throat> स्वयंपाकीण मावशी येऊन त्यांनी काम करायचं ही माझी गरज कमी झाली होती. कारण कसं झालं मी तुम्हाला सांगते की घरातले <laughs> मुलं बाळं शिक्षण होऊन काही बाहेर गेली, शिक्षणासाठी काही बाहेर गेली, काहींची लग्न झाली <clears throat> ती बाहेर, त्यामुळे त्यांची त्यांची ती स्वतंत्रपणे राहायला लागली आणि त्यामुळे आमच्या घरातलं कामही कमी झालं किंवा जे विशिष्ट वेळेतच सगळं स्वयंपाक पाणी व्हायला पाहिजे हे सगळं कमी झालं. आणि मग त्यामुळे मलाही असं वाटे ना की घरीच आपण स्वयंपाक पाणी केलं पाहिजे, हे असं मला वाटे ना. आज काय अँगलच व्यवस्थित सूट होईना झाला आहे, असं होतं काही वेळेला. <clears throat> तर मग त्यामुळे मग कसं झालं की आणि एक गंमत सांगते तुम्हाला. मग नंतर काही वर्ष मी खूप हौशीनी घरात, आम्ही काय दोघंच जणं होतो, मग हौशीने मी स्वयंपाक पाणी करत होते. किती लागतं हो माणसाला, सकाळी एक 3 चपात्या बास होतात, संध्याकाळी 3 चपात्या बास होतात, किंवा जास्तीत जास्त 4 तर काय आपण खातच नाही, म्हणजे 2-2 काही खात नाही. तर एवढं सकाळ संध्याकाळ करायचं. पण कसं झालं, भाजी, आमटी, कोशिंबीर ह्या सगळ्याला चिराचिरी वगैरे जी लागते त्याच्यामध्ये खूप वेळ वेस्ट व्हायला लागला. नुसतं प्रिपरेशन करायचं हे अजिबात अवघड नाही आहे. बरं, नुसती चिराचिरी करायची ह्याच्यापेक्षासुद्धा ऑलरेडी ते आधी विकत आणावे लागतात त्या सगळ्या गोष्टी, भाज्या आणाव्या लागतात, स्वयंपाक पाणीसाठी ग्रोसरी आणायला लागते, किराणामाल सामान आणावं लागतं, व्यवस्थित ठेवावं लागतं. ह्या सगळ्यात खूप टाईम वेस्ट होतो आणि मला त्याची सवय नव्हती पहिल्यापासूनच. आणि मग त्यामुळे मला हे स्वयंपाक पाणी करणं फारसं आवडेना. आणि तुम्हाला एक गंमत सांगते, कधी सवय नाही करून <clears throat> तर एकदा काहीतरी असं इथे या ठिकाणी बरोबर नखाच्या ह्या ठिकाणी कणिक गेली, गव्हाचं पीठ गेलं मळताना. तरी काय गव्हाचं पीठ गेलं, मग त्याच्यानंतर हात धुतले स्वच्छ, सगळं काढलं व्यवस्थित, आणि नंतर पुढे 2-4 दिवस मी स्वयंपाक पाणी करतच होते आणि मग नंतर हे ठणकायला लागलं. इतकं ठणकायला लागलं की मग मी डॉक्टरांच्याकडे गेले. म्हटलं की मला जरा पस आहे का असं वाटतंय. तर ते म्हणले हो, पस झालेला आहे आतमध्ये. आणि मी म्हटलं त्यांना की हो, असं ते गव्हाचं पीठ गेलं होतं, मी काढलं असं वगैरे. तर म्हणले की हे आता नख काढावं लागणार. मग त्यानंतर ती मिनी सर्जरीच करतात. मग ते नख काढलं, या ठिकाणी इंजेक्शन वगैरे देऊन मग त्या हे नख काढलं आणि पुढे जवळजवळ बरं व्हायला <clears throat> मला झालेल्या जखमा तशा लवकर बऱ्या होत नाहीत. 2-3 महिने हे दुखणं माझं चालूच होतं. आणि मग त्यामुळे मी म्हणजे ह्या उजवा हात ना, मग त्यामुळे मग त्या वेळेपासून माझं जे स्वयंपाक पाणी करायचं बंद झालं ते पूर्ण बंद झालं आणि मी रिस्क घेत नाही. मला भीती वाटते की पुन्हा जर का त्याच्यामध्ये काही गेलं तर काय करायचं. आणि हे बघा, एखादी गोष्ट तुम्हाला पाहिजे म्हटलं की आपोआपच तुम्ही त्या पद्धतीने शोधायला लागता, लोकांना सांगायला लागता. माझ्या आजूबाजूला खूप जणी ज्यांनी चपात्या भाकरी द्यायला सुरुवात केली की खूप चांगल्या घरातल्या तरीसुद्धा हां तुमच्यावर आम्ही आमच्या पण करू असं करून सुरुवात झाली. मग कोरोना आला आणि मग त्यानंतर कोरोनामध्ये तर प्रोफेशनलच खूप लोकांनी हे सुरू केलं. तर त्यामुळे माझी स्वयंपाकाची आवड पूर्णपणे गेली. आणि मग तुम्ही म्हणत असता की का करत नाही, तर माझी आता आवड गेलेली आहे मला. आणि इतरही माझे इतके व्याप आहेत, मला असं वाटत असतं की आपलं आता वय 62 आहे तर खूप सारं आपल्या आयुष्यामध्ये करायचं राहिलेलं आहे, खूप वाचायचं राहिलेलं आहे, अभ्यास करायचा खूप राहिलेला आहे असं मला वाटून जातं. आणि मग त्यामुळे मग <clears throat> मला हे ह्याच्यात मला वेळ घालवावा असं वाटत नाही. तर म्हणून मी मेसमधनं डबा मागवते. मग मेसमधनं डबा मागवते, पण बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या मी त्या मावशींना पण काही बोलायला जात नाही, काही करायला जात नाही. जे काय देतात ते जेवतो आम्ही मस्तपैकी. आणि आपल्याकडे बाकीचं असतंच ना, सॅलड असतं, फ्रूट्स असतात, सगळ्या इतर सगळ्या चटण्या कोशिंबिरी असतात, चटण्या वगैरे असतातच आपल्या घरामध्ये, लोणची असतात, त्यामुळे काही अडत नाही. आणि पहिल्यापासूनच मी असा कधी हिशोब लावत नाही की आज तुम्ही हे दिलं हे दिलं नाहीत, असा मी हिशोब लावत नाही, कारण की मला ते आवडत नाही. अगदी तुम्हाला गंमत सांगते आज, आणि म्हणजे हा विषय मी का काढला हेही तुम्हाला सांगते की बऱ्याच वेळेला बऱ्याच लोकांच्याकडे बायका टिकत नाहीत, म्हणजे कामवाल्या मावशी टिकत नाहीत. मग त्या स्वयंपाकवाल्या मावशी असू देत किंवा धुणंभांडी करणाऱ्या असू देत, कोणीही असू देत, किंवा लहान मुलं सांभाळायला येणारी असू देत, मोठ्या माणसांचं करायला येणारी असू देत, माणसं टिकत नाही. त्याला आपल्याला असं वाटत असतं की मी जसं माझ्या घरामध्ये करते तसंच ते केलं गेलं पाहिजे असं आपल्याला वाटत असतं आणि ते करावं असं समोरच्या व्यक्तींना आपली इच्छा असते, कारण आपण त्यांना काहीतरी त्याचे मोबदला देत असतो. पण तुम्हाला एक सांगू का, त्या काही आपल्या एकाच घरामध्ये करत नसतात, तर चार घरामध्ये करत असतात. आपल्याला एका घरातलं आपलं स्वतःचं होत नाही, चार घरातलं करून त्याही थकत असतील. शेवटी फिजिकल कॅपॅसिटी, शारीरिक कॅपॅसिटी काहीतरी असतेच ना माणसाची क्षमता, तर त्याही थकत असतील. पण ठीक आहे, आपण ते समजावून घेत नाही. पण माझ्या आई, माझ्या सासूबाई इतकं समजावून घ्यायच्या ना ह्या सगळ्यांना, आणि तीच सवय मला लागली. कदाचित मी तरुणपणी नाही, पण मी घेत होते समजावून. दुर्लक्षच कर कर म्हणायच्या त्या. एखादं त्यांच्याकडनं राहिलेलं काम आपण करावं, म्हणजे समजा एखादं भांडं आहे, भांड्याला साबण लागला असेल, आपण स्वच्छ धुवून घ्यावं. पण सगळंच काम आपल्याला करायचं असेल तर ते आपल्याला झेपत नाही, जमत नाही, आपल्याला वेळ नसतो. आणि ते जर का आपण करायचं ठरवलं तर मग आपल्याला आपण जे ठरवलेलं असतं काम, किंवा बौद्धिक जी काही कामं, किंवा तुमचा छंद जोपासायचा असेल, किंवा तुम्हाला नोकरी करायची असेल, जॉब करायचं असेल, तर मग तिकडे तुम्ही त्या गोष्टी करू शकत नाही. तर त्यामुळे तुम्ही कशात किती लक्ष घालायचं हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. आता हे सहज बोलतच होते म्हणून मी तुम्हाला सांगते की आपण आपल्या घरातल्या लोकांना बोलू शकतो, म्हणजे सासू सुनेला बोलू शकते, सून सासूला बोलू शकते, नवरा बायको आपण भांडू शकतो, आपण मुलांना बोलू शकतो, जावा जावा भांडू शकतो, अगदी कचाकचा आपण भांडू शकतो. परंतु एकमेकांवरती आपण असं राग काढू शकतो, पण आपल्या घरात ज्या कामवाल्या मावशी असतात त्यांच्यावरती आपण राग काढू शकत नाही, एक लक्षात घ्या. कारण एकतर ते आपल्या घरात काम करत असतात, मग आपण म्हणतो मग आम्ही त्यांना पैसे देतो, काम केलं म्हणून कुठे बिघडतं. पण समजा एखादा दिवस त्या नाही आल्या तर मग ते काम आपल्याला जमतं का, झेपतं का? आणि मग त्या नाही आल्या म्हणून मग आपल्या कामावरती काय परिणाम होतो? आपणही कुठेतरी काम करत असतो, त्या आपल्याकडे काम करत असतात, आपण कुठेतरी काम करत असतो. त्या आपल्याकडे 1-2 हजारासाठी काम करत असतील, आपण कुठेतरी 20 हजारासाठी काम करत असतो. म्हणजे एकूण एकच प्रकार, आपणही कुठेतरी कामच करत असतो ना, ही त्यांचा जॉबच असतो, नोकरी असते. आणि मग परवाच मी बघितलं माझ्या एका मैत्रिणीकडे बरं का, <clears throat> माझी मैत्रीण त्या मावशींना म्हणाली, ओ तुम्ही वेळेवर येत नाही, वेळेवर येत नाही, आपलं काय सुरुवातीला ठरलं होतं या वेळेला यायचं, पण अलीकडं तुम्ही 2-2 तास उशिराने येता. त्यांनी पटकन तोंडावर सांगितलं, माझी ही काय <laughs> सरकारी नोकरी नाही आहे मी वेळेवर यायला, मी येते की नाही. पटकन त्या बोलून गेल्या, मी येऊन जाते की नाही. मग त्यांनी सांगितलं की नंतर मग थोड्या वेळाने दोघींचाही राग शांत झाला. मग दोघींनीही सांगितलं एकमेकींना की नाही, माझ्याकडे असं अशी अडचण होती किंवा दुसरीकडे काम जे होतं तिथं मला जाणं भाग होतो आणि म्हणून मी तिथे जाऊन आले. मावशी तुम्ही तर घरातच असता, मग उशिरा आले म्हणून कुठे बिघडलं, करून जाते ना काम, असं हे उत्तर मिळालं. मग आपण कशाला दुसऱ्यांच्याकडनं बोलवून घ्यायचं असं मला तरी वाटतं. आणि एक तुम्हाला सांगते की मला तुम्ही म्हणालात की मॅडम तुमच्याकडची भांडी काळी का, तुम्ही डॉक्टर आहात ना, मग तुमच्याकडची भांडी काळी का?
मी घरामध्ये मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की मला हे असं पाण्यात हात घालायला आवडत नाही, धुणं भांडी करायला मला आवडत नाही, जमत नाही, झेपत नाही. मग त्यामुळे माझ्या मावशी ज्या आहेत ना, ह्या पूर्वी खूप छान स्वच्छ भांडी घासायच्या. अगदी तुम्हाला खरं सांगते बरं, खूप स्वच्छ घासायच्या. त्या तरुण होत्या, अंगात जोर होता. त्यांचंही वय झालं, जास्त ठिकाणी कामं करतात, कारण त्यांच्या जबाबदाऱ्या वाढल्या, मुलंही त्यांच्या उच्च शिक्षण घ्यायला लागली. मग त्यामुळे कसं की आम्ही त्यांना फारसं बोलू शकत नाही. एकतर वयस्कर झाल्या, त्यांचा एक मुलगा फार चांगला शिकलेला आहे, पण तरी अजून त्यांच्या मुलांची शिक्षणं व्हायचे इतर, म्हणून त्या अजूनही काम करतायत आणि आम्हाला त्यांना बोलणं योग्य वाटत नाही. तर मग तुम्ही मला म्हणता की मॅडम तुमच्या घरातली भांडी काळी कशी, काळी स्वच्छ भांडी स्वच्छ असावीत, चांगली असावीत, छान असावीत. मग मी तुम्हाला म्हटलं ना की आपलं काही चॅनल हे रेसिपी चॅनल नाही. रेसिपी चॅनलमध्ये सगळं बेस्ट बेस्ट असतं हो. आता हे माझं चॅनल आहे म्हणून मी नेहमी छान छान असते, बरोबर आहे की नाही. पण तुम्ही चॅनल, तुमचं चॅनल नाही आहे तर तुम्ही घरामध्ये जरा निवांतच राहता की नाही. काही वेळेला गबाळपणा राहता, काहीतरी घालता, काहीतरी करता, काहीतरी तसंच आहे. माझं हे काही रेसिपी चॅनल नाही आहे. रेसिपी चॅनल असलं की मागं पुढं इथं तिथं सगळं रंगीबेरंगी भांडी असतात, स्वच्छ असतात, चकचकीत असतात. पण माझं रेसिपी चॅनल नाही, त्यामुळं घरगुती चॅनल आहे आणि प्रत्येक घरामध्ये जसं काय असतं तसंच माझ्याकडेही आहे. मग एकाने कोणीतरी लिहिलं की आमच्या घरात आम्ही नेहमी छान आणि मस्त घेतो. तर मी तुम्हाला सांगते की मला फारसा भांड्यांचा सोस नाही आहे, नाही तर खरं तर मलासुद्धा काही हरकत नाही आहे पहिलं टाकून देऊन दुसरं घ्यायला. पण तरीसुद्धा तुम्हाला मी एक गंमत सांगते बरं का ह्या ठिकाणी. आता कसं झालं आहे तुम्हाला सांग. <clears throat> आता ह्या अशा ज्या कढया आहेत या भरपूर साऱ्या आहेत माझ्याकडे, 4-5 आहेत. पण ह्या सगळ्या कढया एक थोडे दिवसांनी वापरल्या की अशाच होतात. पूर्वी की नाही अगदी नवीन लग्न झालं तेव्हा <laughs> मी हे असं असायचं की नाही, ते मी असं ब्लेडनी टर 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 करून काढायची बरं का, हे सगळं काढायची. माझ्या सासूबाईंनी मला सांगितलं हात खराब करून घ्यायचे नाहीत, घाण करून घ्यायचे नाहीत, असलं काही करायचं नाही, हे काळं असलं म्हणून काही बिघडत नाही. पूर्वीसुद्धा चुलीवरती भांडी ठेवताना मुद्दाम खाली असं राख लावायची का तर जळू नये म्हणून. तर अशा भांड्यामध्ये आपण भाजीबिजी जी करतो ना ती जळत नाही, त्यामुळे हे काही रोज करा करा करून काढायला जाऊ नकोस. माझ्या सासूबाईंनी मला सांगितलं, मी ऐकलं. त्याच्या आधी माझ्या आईने कधी मला असली कामच लावली नव्हती, काय प्रश्नच नाही. तर हे जे आहे तर हे आमच्या घरात असंच असतं. आणि अशा भरपूर माझ्याकडे कढई आहेत असं म्हणेन, वेगवेगळ्या आकाराच्या, अशा छोट्यापासून मोठ्यापर्यंत. तर मी मावशींना काही बोलत नाही, मी तुम्हाला म्हटलं, त्यामुळे कढया काळ्याच असतात.
दुसरी गोष्ट, आपलं हे चहाचं हे सगळं तुमच्या घरातही असंच आहे की नाही हे मला सांगायचं बरं का. आणि छान करत असाल तर कसं करता तुम्ही, स्वतः करता का? आणि तुमच्या मावशी करता तेवढं छान, मस्तच भारी. आणि हे गाळणं हा एक प्रकार असतो, हा गाळणं प्रकार हा बादच असतो. माझ्याकडे छान गाळणं पण आहे, मी एक दाखवायला ठेवलेलं आहे घरामध्ये. हे एक गाळणं असते, कधी वापरत नाही शक्यतो मी. आणि चांगलं गाळणं असं पुढच्या बाजूला ठेवायचं. आणि ही बाकीची ही सगळी असली गाळणी असतात, मोडका बाजार किंवा हे असं इथं वर ठेवल्यामुळं जे कायमच जळतो, हां वितळतं. हे बघा, हे इथं वितळलेलं आहे की नाही, हे असंच असतात ही. आणि तरी मी दर महिन्याला एक दोन दोन गाळणी विकत आणते. दर महिन्याला गाळणी 2 विकत आणायचीच, 5-5 रुपयाला तर मिळतात, पूर्वी मिळायची, आता 10 रुपयाला मिळतात. आधीची टाकायची, पण त्यांचा हा असाच अवतार असतो. तर आणि हे चहाचं भांडं हे असंच असतं. मग तुम्ही म्हणाल स्वच्छ कसं नसतं, नसतं काय त्याच्यामध्ये चहा तर करायचा असता उकळून घेऊन, तर त्याच्यामध्ये एवढं काय मोठा असा त्रास करून घ्यायचा मला तुम्ही सांगा. आता आहे ह्याच्यात चहा ॲक्च्युली ह्याच्यामध्ये गरम करून घ्यायचा आहे, मावशींना द्यायचा आहे. आत्ता उशिरा आल्यात त्या, 12 वाजलेत आज, रोज 10ला येतात, असं ते चालायचंच. तर हे चहाचं भांडं हे असंच असतं आणि हे स्वच्छ होत असेल पण त्या काही करत नाहीत, मी काही त्यांना म्हणत नाही, जाऊ दे. अहो काय मावशींना सारखं सारखं बोलायचं. मी तुम्हाला मगाशी काय म्हटलं की आपण आपल्या घरातल्या लोकांशी भांडू शकतो अगदी भरपूर, पण मावशींना काही बोलू शकत नाही आणि बोलू पण नव्हे, कारण त्याही माणूस आहेत. आता तुम्हाला आणखीन एक मज्जा दाखवते बरं का. हा माझा तवा, हा जवळजवळ माझं लग्न झाल्यापासून 5वा का 6वा तवा आहे. पण हे बघा, हा असा झालेला तवा आहे. काय करायचं सांगा आता, हा तवा किती खराब आहे. मग मी अलीकडे हा वापरत नाही, कारण की ह्याचं आता हे साईडचं निघायला लागलेलं आहे. आणि हे नवीन करून घ्यायचं म्हणजे तेवढेच पैसे लागतात बरं का. हे सगळं काढून नवीन त्याला टेफ्लॉन कोटिंग करून घ्यायचं म्हणजे तेवढेच पैसे लागतात. तर हे मी काढून टाकलेलं आहे. मग काहीच नाही, नुसता ठेवलेला आहे शोला. कशाला ठेवला आहे मलाही माहिती नाही आहे, पण होता तिथं म्हटलं दाखवायचं तुम्हाला. हे असे फोडफोड येतातच, बरोबर आहे ना, सगळ्यांच्याच ह्याला येतात. पण आता हे फोडफोड तुटून निघायला लागलेत म्हणून मी हा आता वापरायचा बंद केलेला आहे. पण ह्याचं टेफ्लॉन कोटिंगमधलं जे आहे ना ते कुठलं निघालेलं नाही, पण ते तुकडे पडायला लागलेले आहेत, म्हणून मी हे वापरत नाही. आणि एक हा निर्लेपचा तवा, निर्लेप नाही म्हणायचं त्याला, म्हणायचं कसलं नॉनस्टिक तवा म्हणायचं. निर्लेप हा ब्रँड आहे, ब्रँड. हा मी एक बिडाचा तवा आणलेला आहे बरं का. तर ह्याच्यावर काय वाटेल ते, किती डोसे घाला, फोसे घाला, काय वाटेल ते करा, अजिबात उठत नाही, कचा कचा काय वाटेल ते करा तुम्ही, भरपूर तापवा करा, काहीही उपयोग होत नाही याचा. त्यामुळे हा नवीन आणूनसुद्धा खराबच. मग त्यामुळे तुम्ही कालचा माझा डोसे घालतानाचा तवा बघितला, तो घेऊन खरं 2च वर्ष झालेली आहेत, पण त्याचा अगदी अवतार झालेला आहे. मग काय दरवर्षी जाऊन नवीन विकत आणायचा, आणि जेव्हा तुम्ही नवीन तवे विकत घेऊन येता तेव्हा त्याच्यावरती सुरुवातीला तर अजिबात डोसे निघत नाहीत. हा माझा अनुभव आहे. ते जरा रापायलाच लागतात, खराब व्हायला लागतात, किंवा ते असे जरासे तेलकटच झालेले असावे लागतात, तरच त्यातनं डोसे छान निघतात. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तर तुम्ही मला विचारत होतात की मॅडम भांडी कशी काळी पडतात, रोजच्या रोज स्वच्छ करायला काय होतं? मावशी येतात, रोजच्या रोज स्वच्छ करत असतात, पण मी त्यांना रोज बोलत नाही नीट स्वच्छ करा, नीट स्वच्छ करा म्हणून. कारण एकतर मला रोज रोज बोललेलं आवडत नाही, आणि दुसरी गोष्ट त्याही माणूस आहेत ही आपण जाणीव ठेवली पाहिजे. आणि माझ्या मावशी घेतात, सुट्ट्या घेतात, नाही असं नाही, पण सुट्ट्या जरी घेतल्या ना तरी त्या म्हणतात दुसऱ्या दिवशी सगळं ठेवा, मी करीन. अगदी 2 दिवस जरी आला नाही तरी त्या म्हणतात जेवढं हवं ना तेवढंच तुम्ही घ्या, धुवून घ्या, 2 कपडे तुम्हाला काय पाहिजे असतील तेवढेच धुवून घ्या, किंवा भांडी तुम्हाला हवी असतील तेवढेच धुवून घ्या, बाकीचे सगळे ठेवा, 2-2 3-3 टप ठेवा, मी घेते. पण अर्थातच त्याच्यापेक्षा जास्त त्या येणार नसतील तर मग मी दुसरा ऑप्शन तयार केलेला आहे आणि हाक मारला की दुसऱ्या मावशी माझ्या येतात. आणि असे ऑप्शनसुद्धा नेहमीच तयार असतात असं नाही, नेहमी येतात असं पण नाही, पण हाही ऑप्शन तयार असला पाहिजे. पण बऱ्याच वेळेला आपण आपला दुसऱ्या ऑप्शनवरती अवलंबून राहिलो तर नेमकं त्यांनाही कुठेतरी गावाला जायचं असतं, काहीतरी असतं. तर हे असं आहेच, घरकाम हा प्रकारच असा आहे. मग तुम्ही म्हणता घरातल्या सगळ्यांना मदतीला घ्यायचं, बरोबर आहे घ्यायचं, पण घरातली लोकं फक्त परदेशातले हे नवरे असतात ना, हेच एवढी कामं करतात, ते सुद्धा सगळे करत असतील असं मला काही वाटत नाही. कारण की तिथेही गेल्यानंतर चांगल्या उच्च शिक्षित मुलीसुद्धा स्वतःच्या शिक्षणाचा काही उपयोग न करून घेता केवळ परदेशात राहायचं ह्याच्यासाठी तिथे जाऊन घरकाम करून मुलं सांभाळूनच असतात. हे आपण यूट्यूबवरनं हल्ली बघायला लागलो, नाही तर याच्यापूर्वी आपल्याला परदेशात काय चालू आहे हे कळतच नव्हतं. घरी आल्यावरती, इथं आल्यावरती आपण फक्त त्यांची खरेदी आणि मस्त मस्तपणा सगळा बघत होतो. पण आता यूट्यूबमुळं त्यांचं डे टू डे लाईफ आपल्याला कळायला लागलेलं आहे आणि लक्षात आलं की मेरा भारत महान. तर ह्या गोष्टी मला आज तुमच्याशी बोलायच्या होत्या, कारण तुम्ही म्हणता की कामवाल्या मावशींना रोज काम करताना सांगितलं पाहिजे, बोललं पाहिजे, आपण त्यांना पैसे देतो वगैरे असं तुम्ही म्हणता.
पण ते कसं आहे तुम्हाला माहिती आहे की त्या रोज येऊन आपलं एवढं काम, शारीरिक काम आहे ते, आपल्याला इतर कामं बसून होतील, पण एवढी शारीरिक कामाची आपली सवय नसते आणि त्यामुळे आपण त्यांच्यावर अवलंबून असतो. नुसतं शारीरिक नाही तर मानसिक, भावनिक हे सुद्धा आपण त्यांच्यावरती अवलंबून असतो. तुम्हाला मी आता दाखवीन बरं का, पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवीन की माझ्याकडे दोघी तिघीजणी आहेत, तर त्यातली एक इतक्या सुंदर सुंदर कविता करते, तुम्हाला सांगते, एवढ्या सुंदर कविता करते. तिच्या आईवडिलांवरून तिनं कितीतरी कविता केलेल्या आहेत, त्या मी तिच्याच तोंडून तिला म्हणायला सांगणार आहे. तो एक व्हिडिओ मी वेगळा लावणार आहे. किती कलागुण असतात ना. सावकाश जागं, एवढं जड कशाला उचलून चाललीस, पोटात दुखेल की, खालीच घालायचं ना मावशी. <clears throat> आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या आणि एक मावशी आहेत, तर त्या तुम्हाला मी म्हटलं होतं ना की आणखीन एक मावशी आहेत, त्याही माझ्याकडे 24-25 वर्ष आहेतच. स्वयंपाकवाल्या मावशी माझ्या आता नाही आहेत, पण ह्या दुसऱ्या आहेत त्या आहेतच. त्यांचं मूल म्हणजे अक्षरशः तुम्हाला सांगते की एक 2-4 महिन्याचं मूल होतं तेव्हापासून, अगदी 2 महिन्याचं, त्या ह्याच्यात त्या माझ्याकडे कामाला येत होत्या. मग त्यांना मी हलकी हलकी कामं देत होते. तर त्या ज्या मावशी आहेत त्या मावशींनी, हुशार आहेत त्या मावशी, शाळेमध्ये केवळ त्यांना लगेच लग्न झालं, दहावी अजूनही रिझल्ट लागायचा होता, त्याच्या आधी लग्न झालं म्हणून शिकता आलं नाही. पण त्याच्यानंतर त्या माझ्या मुलाची पुस्तकं इथं वाचायच्या, काम करत करत, एकीकडं असं पुस्तक वाचायचं, एकीकडं कामं करायचे. मी कितीतरी वेळा त्यांना बघितलेलं आहे. मग त्यांचं जे बाळ असायचं ना, ते बाळ मलाही खेळायला आवडायचं, त्या बाळाबरोबर माझ्या सासूबाईंनाही आवडायचं. तर ते बाळ जे आहे ते बाळ आम्ही घेऊन ये म्हणून सांगायचो, जरा खेळवायचो, म्हणजे आम्ही बेबी सिटिंग करायचो. आणि ती थोडंसं वाचायची, तिला जरा वाचायची आवड आहे, अभ्यासाची आवड आहे. मग पेपर वाचेल, हे वाचेल, ते वाचेल, पुस्तकं वाचेल. तर त्यांच्याकडे सुद्धा, त्यांनासुद्धा हे सगळं हवं असतं. तर त्यांनी एक स्वतःहून परवा दिवशी त्यांना असं माझ्या 61 निमित्त त्यांना काहीतरी लिहावंसं वाटलं, तर त्यांनी ते एक लिहून दिलेलं आहे मला, कागद लिहिलेला आहे, स्वतःच्या भावना, तेही मी एकदा वाचून दाखवेन स्वतः. त्यांना मी म्हटलं असतं पण नाही, मी त्यांना ते काही सांगणार नाही, त्यांचा तो काही मी व्हिडिओ लावणार नाही, कारण की त्यांना माहीत नाही कितपत त्या चॅनलवर यायला आवडेल, कारण की त्या तशा सोशल वर्कमध्ये पण खूप असतात, समाजसेवेमध्ये असतात, इकडे तिकडे असतात. तर आता तर काय निवडणूक आहेत, त्यात कॅनव्हासिंगमध्ये सुद्धा त्या खूप जास्त असतात, त्यामुळं मी त्यांना काही माझ्या व्हिडिओमध्ये घेऊ शकणार नाही. पण त्यांनी लिहिलेल्या ज्या भावना आहेत ह्या मी तुम्हाला नक्की सांगेन, नक्की सांगेन की किती हुशारी असते, टॅलेंट असतं, पण केवळ काही कारणामुळे ही कामं त्यांना करावी लागतात. पण आजकाल काम ह्या गोष्टीला जास्त महत्त्व आहे. काय काम करता हे खरोखर महत्त्वाचं नाही आहे, कारण याला कारणीभूत परदेशात जाणारी जी आपली लोकं आहेत, जनता आहे, हे तिथं जाऊन काय कामं करतात आपल्याला खरंच काही माहिती नाही आहे, किंवा स्वतःच्या घरातली इतकी कामं करत असतात की असं वाटतं की खरंच <laughs> सगळी कामं ही उच्चच आहेत, म्हणजे हे काम वाईट ते काम वाईट असं आपण काही म्हणू शकत नाही. तर <clears throat> अर्थातच कॉल आला होता, तो मी बंद केला. तर हेच मला तुमच्याशी म्हणायचं होतं की आता एक मला कोणीतरी लिहिलं की मॅडम एक फिल्म येते आहे, फिल्म येते आहे, तर अजून मी ती की फिल्म बघितली नाही किंवा बघायला जाईन मी, पण ती फिल्म खूप कॉमन असणार आहे असं मला वाटतं आहे. कारण की आपल्या घरामध्ये कामवाली मावशी येणं हे रोजच्या दिवसाला एक फिल्मच असते आपल्या घरामध्ये. कधी छान असते, सुखांत असतो, कधी दुःखांत असतो, कधी भांडणं असतात आपली त्यांच्याबरोबर, कधी आपण गोडीत बोलतो, प्रेमात बोलतो, कधी धुसफूस असते, ह्या सगळ्या गोष्टी असतात. तर रोज हे चित्रपटच आपल्या घरामध्ये असतो. तर हा जो पिक्चर आहे तो मी जाऊन बघीन आणि मग त्याच्याबद्दलसुद्धा बोलीन. पण मला असं वाटतं की हे रोजचं जीवन आहे आपलं, आणि म्हणून आपण घरातल्या लोकांना एक वेळ बोललं तर चालतं, त्यांनी ते नाही. मी तर बऱ्याच वेळेला माझ्या घरामध्ये नेहमी मुलांना म्हणायची किंवा सुनेला म्हणायची की एक वेळ तुझं आणि माझं भांडण झालेलं परवडलं, एकमेकांची रुसफूस झाली तर चालतंय, जाऊन तू एक दोन दिवस माहेरी जाऊन ये चालतं, पण मला माझ्या कामवाल्या मावशीने सुट्टी घेतलेली अजिबात चालणार नाही, त्यामुळे मी त्यांना ओरडू शकत नाही, बोलू शकत नाही. तर त्यामुळे कामवाल्या मावशींच्याकडनं काही गोष्टी जरी छोट्या मोठ्या झाल्या तरी त्या आपल्याला मान्य करूनच घ्याव्या लागतात, कारण की माणसाने माणसाशी माणसासारखं राहावं पहिली गोष्ट. आणि मग तुम्ही म्हणाल हे त्यांनी पण पाळायला पाहिजे, पण हे बघा आपली कामाची गरज असते आणि त्यांची पैशाची गरज असते. आपण कामाची का गरज असते आपल्याला? माझ्या तर मावशींच्याकडे, त्यांच्याकडे पण कामवाल्या मावशी आहेत. म्हणजे बघा हां की आता हे आजकाल हे असंच आहे, त्यामुळे ह्यालासुद्धा एक चांगलं काम असंच म्हटलं जातं. काम करणं, भरपूर पैसा मिळवणं हे जास्त महत्त्वाचं आहे आजकाल. पैसा मिळवणं याला महत्त्व आहे, स्त्रीनं स्वावलंबी होण्याला जास्त महत्त्व आहे. मग त्या तुम्ही कुणाला चपात्या करून द्या, घरातनं काम करून द्या, काहीही करा. आता मी तर बघितलेलं आहे, माझ्या एक माहितीत आहेत, त्या घरगुती इस्त्री करून देतात, घरगुती इस्त्री करून देतात, भरपूर कपडे इस्त्री करत असतात, चांगले आहेत. एक जण फॉल पिको करत असतो. ह्या सगळ्या चांगल्या घरातल्या आहेत, पण काही ना काहीतरी आपण घरामध्ये करून स्वतंत्र व्हायला पाहिजे. स्त्रियांनी स्वतंत्र झालं पाहिजे, स्त्रियांना घरकामाखेरीजसुद्धा काम केलं पाहिजे. आणि जेव्हा तुम्ही घरकामाखेरीज कामं करत असता तेव्हा तेव्हा चार लोकांच्यात मिसळत असता, त्यांचे आचारविचार तुम्हाला कळत असतात, म्हणजे विचारांची देवाणघेवाण तुमच्या होत असते.
तर त्यामुळे ह्याही गोष्टी तुम्हाला सगळ्या माहीत पाहिजेत. त्यामुळे काम तुम्ही कुठलं करता हे महत्त्वाचं नाही आहे, पण काम करणं हे प्रत्येक स्त्रीनं महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला आर्थिक स्वातंत्र्य तर मिळतंच तुम्हाला, म्हणजे तुम्हाला पैसे तर मिळतातच, पण तुम्हाला बौद्धिक तुमची वाढसुद्धा होते. जेव्हा तुम्ही चार लोकांच्यात जाता तेव्हा तुम्हाला बौद्धिक वाढसुद्धा तू तोपर्यंत तिकडच्या तिकडंच घे, म्हणजे तू इकडे येणार नाहीस. तर बौद्धिक वाढसुद्धा तुमची होत असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे बघा, शेवटी काम हे काम आहे आणि ते तुम्ही करणं फार आवश्यक आहे. कुठल्याही कामाला कमी जास्त म्हणू नका, माणसाला दुखवू नका. शेवटी माणसाने एकमेकांशी जुळवून घेणं हे फार महत्त्वाचं आहे. तुमच्या घरातली मुलं, बाळं, सुना, जावई हे काही तुम्हाला रोज भेटणारे घटक नाही आहेत, पण ह्या रोज येणाऱ्या तुमच्याशी रोज तुम्हाला भेटणारी माणसं आहेत, घटक आहेत, रोज तुम्हाला मदत करणारी माणसं आहेत. त्यामुळे ह्यांच्याशी तुम्ही प्रेमानेच वागा. छोट्या मोठ्या गोष्टी या आपल्या घरातसुद्धा होत असतात, त्या जर का आपण सहजपणे दुर्लक्ष करत असतो तर या गोष्टीत दुर्लक्ष करायला काय हरकत आहे असं मला तरी वाटतं. बघा तुम्हाला काय वाटतं, तुमचेही विचार तुम्ही जरूर यामध्ये लिहा. अगं बरं, हे बघा, हिनं प्रियांकाने पण कविता करून लिहून पाठवली आहे बघ.